ज्या व्यक्तीवर लक्ष्मी देवीचा आशीर्वाद असतो तो इतरांपेक्षा वेगळा होतो. आपले बँक बॅलन्स कधीही रिकामे होऊ नये अशी प्रत्येकाची इच्छा असते. आयुष्यात इतका पैसा असावा की प्रत्येक अडचणी लहान वाटू लागतात. यामुळेच देवी लक्ष्मीची पूजा घरामध्येच नाही तर कामाच्या ठिकाणी सुद्धा केली जाते, जेणेकरून आशीर्वादासह सुख समृद्धी येत राहते. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्याचे अनेक मार्ग शास्त्रात सांगितले आहेत, परंतु शुक्रवारी उपवास करणे खूप प्रभावी मानले जाते. आपण आज जाणून घेऊयात की शुक्रवारी व्रत कसे करावे जेणेकरून धनाची देवी प्रसन्न होईल. धार्मिक मान्यतेनुसार शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा विधीनुसार करावी. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी देखील म्हटले जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केल्याने आईचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. जाणून घेऊयात की ते कोणते उपाय आहेत ते. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं म्हणजे भगवान विष्णूंची पूजा करा. धनप्राप्तीसाठी शुक्रवारी भगवान विष्णूंची पूजा करा. भगवान विष्णूंची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी दर शुक्रवारी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे खूप फायदेशीर ठरते. दुसरं म्हणजे शुक्रवारी भगवान लक्ष्मीनारायण आणि माता लक्ष्मीला खीर अर्पण करा. हा उपाय केल्याने शुभ परिणाम आणि आर्थिक लाभ सुद्धा प्राप्त होतात. तिसरं म्हणजे धार्मिक मान्यतेनुसारच शुक्रवारी आईला लाल वस्त्र अर्पण करावे. तुम्ही आईला शृंगाराचे सामान देखील देऊ शकता. तसे केल्याने आई देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आर्थिक समस्यापासून मुक्तीसुद्धा मिळते. त्यानंतर शुक्रवारी लक्ष्मी देवीला फुले अर्पण करावीत. शक्य असल्यास मातेला लाल रंगाची फुले अर्पण करावीत. काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घातल्यास आर्थिक समस्या दूर होतात आणि पैशांची आवकसुद्धा वाढते. जर पैसा टिकत नसेल आणि नेहमी पैशाची कमतरता असेल तर त्यासाठी शुक्रवारी लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल, मखाना आणि बताशा जरूर अर्पण करावा. त्याचबरोबर शुक्रवारी घर पूर्णपणे स्वच्छ करावे आणि घरामध्ये गंगाजल शिंपडावे. संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि घरात लक्ष्मीचे आगमन सुद्धा होते. लक्ष्मीला कमळाचे फूल आणि गाईचे दूध अर्पण करावे.
त्यामुळे त्यांना आनंद देण्यासाठी त्यांच्या आवडत्या गोष्टी जसे की कमळाचे फूल, कवडी, शंख, लाल किंवा गुलाबी कापड मंदिरात जाऊन अर्पण करावे. तसेच पूजा करताना विशेष काळजी जर घेतली तर यामुळे आपल्या आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. तर हे काही प्रभावी उपाय आहेत जे केल्याने लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करते. त्याचबरोबर आपल्यातील दुःख, चिंता, दारिद्र्य, पैशाची कमतरता सुद्धा दूर होते. तर तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करून पहा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय माता दी.